अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने सर्व अडचणी या दूर होतील आणि आपल्याला कधीच कोणाकडे पैसे मागण्याची गरज पडणार नाही. बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी असतात. आपल्या घराला जर कुणी दोष लावलेले असेल तर आपल्या घरामध्ये अडचणी या निर्माण होत असतात. घराला दोष लागल्याने बघा आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही. जे लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात त्यांचा विवाह जुळत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जो कर्ता पुरुष असतो त्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नाही. घरामध्ये सतत आजारपण, दारिद्र्य, गरिबी ही आपल्या घरामध्ये येत असते. त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडणे, मतभेद, कलह, एकमेकांचं एकमेकांशी न पटणे, खास करून नवरा बायकोंची सतत भांडणे होणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असतात. त्याचबरोबर आपल्या घरातले व्यक्ती हे खूप कष्ट आणि मेहनत करत असतात, परंतु त्यांच्या कष्टाला आणि मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही. यामुळे त्यांच्या कष्टातून आणि मेहनतीतून योग्य मोबदला देखील त्यांना मिळत नाही. यासारख्या अडचणी देखील आपल्या घरामध्ये येत असतात आणि म्हणूनच आपल्या घरामध्ये पैसे येण्याचे मार्ग हे सगळे बंद होतात आणि घरामध्ये गरिबी येते. आणि घरामध्ये ही गरिबी आल्याने नेहमी आपल्याला दुसऱ्या व्यक्तींकडनं उसने पैसे घ्यावा लागतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आपल्याला अशी एक वस्तू ही घराच्या मुख्य दरवाजावरती ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने आपल्या घरातील सर्व अडचणी या दूर होतील आणि फक्त एक दिवसातच आपल्या घरामध्ये पैसा हा येऊ लागेल आणि आपल्याला कधीच कोणाकडून उसने पैसे मागण्याची गरज पडणार नाही. असा हा एक उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्हाला 2 दिवस करायचा आहे. सोमवार आणि मंगळवार या 2 दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. सोमवारच्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी काय करायचं आहे, तुमच्या जवळच असणाऱ्या एका पिंपळ वृक्षाखाली जायचं आहे. या पिंपळ वृक्षाखाली तुम्ही गेल्यानंतर जाताना तुम्हाला एक तांब्याचा कलश भरून न्यायचा आहे. हे जल तुम्हाला त्या वृक्षाला अर्पण करायचं आहे आणि दोन्ही हात जोडून पिंपळ वृक्षाला प्रार्थना करायची आहेत की मी माझ्या घरातील या अडचणी, तुमची जी अडचण असेल ती अडचण दूर करण्यासाठी तुम्हाला तशी प्रार्थना करायची आहे आणि मी तुमच्या या झाडाची पाने तोडत आहे अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. बघा, पिंपळ वृक्षाला संपूर्ण भगवान श्री हरिविष्णूंचं रूप मानलं जातं. या वृक्षामध्ये माता लक्ष्मी देखील वास करते आणि म्हणूनच आपल्याला या वृक्षाची 9 पानं तोडायची आहेत. सोमवारच्या दिवशीच तुम्हाला या वृक्षाला जल अर्पण करायचं आहे, प्रार्थना करायची आहेत की हे तुमचे पानं मी तोडल्याने माझ्या जीवनातील ह्या ह्या अडचणी ज्या आहेत तर त्या निघून जाणार आहेत, म्हणून ही पाने मी तोडत आहे, अशी प्रार्थना करून तुम्हाला 9 पानं आणायची आहेत. ही 9 पाने आणताना तुम्हाला चांगली आणायची आहेत, कुठेही किडलेली किंवा फाटलेली पाने तुम्हाला आणायची नाही. यानंतर ही पाने तुम्ही घरी आणल्यानंतर तुमच्या घरात जर गंगाजल असेल तर गंगाजलने किंवा शुद्ध पाण्याने तुम्हाला स्वच्छ धुवून काढायचे आहेत. आणि यानंतर हे पानं तुम्हाला एका पिशवीमध्ये घालून तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत किंवा तुमच्या घरामध्ये इतर ठिकाणी जिथे थंड हवा असेल अशा ठिकाणी तुम्हाला ही 9 पानं ठेवायची आहेत. दुसऱ्या दिवशी मंगळवारी सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे आणि लवकर उठल्यानंतर सकाळी तुम्हाला 12 वाजण्याच्या अगोदरच हा उपाय करायचा आहे. जी पानं तुम्ही आणलेली आहेत ती पानं तुम्हाला घ्यायची आहे. यानंतर तुम्हाला शेंदूर घ्यायचा आहे, जो आपण भगवान हनुमानांना अर्पण करत असतो, भगवान हनुमानांना जो शेंदूर आपण लावतो तर तो तुम्हाला घ्यायचा आहे. यानंतर या शेंदूरमध्ये तुम्हाला थोडंसं शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. या दोन वस्तू तुम्हाला एकत्रित व्यवस्थित अशा मिक्स करून घ्यायच्या आहे. यानंतर याच पिंपळ वृक्षाची एक काडी देखील तुम्हाला घ्यायची आहे आणि या काडीने तुम्हाला प्रत्येक पानावरती स्वस्तिक काढायचं आहे. आता स्वस्तिक हे कोणत्या साईडने काढायचं? पानाचा ज्या साईडने मऊ आणि असा गुळगुळीत भाग असतो तर त्या साईडने तुम्हाला हे स्वस्तिक जे आहे तर ते शेंदूर आणि या तुपाने काढायचं आहे. आणि नंतर या 9 पानांचं तुम्हाला एक तोरण बनवायचं आहे आणि हे तोरण बनवून तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. पहा, जर तुम्ही मंगळवारच्या दिवशी तुमच्या घराच्या दरवाजावरती हे पिंपळाच्या पानांचं तोरण जर लावलं तर तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल. तुमच्या घरातील सर्व अडीअडचणी ज्या आहेत तर त्या निघून जातील. जर तुमच्या घराची लक्ष्मी कुणी बांधून ठेवली असेल तर ती सुद्धा मोकळी होईल. त्याचबरोबर घराला कुणी नजरदोष लावलेला असेल, घराला कुणी करणी बाधा केलेली असेल किंवा आपल्या घरातल्या व्यक्तींना कुणी नजरदोष लावलेला असेल आणि यामुळे आपल्या घरामध्ये सतत वादविवाद, कलह, भांडणे, आजारपण, पैसा न टिकणे यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल तर त्या देखील कुठेतरी संपायला सुरुवात होईल. आणि म्हणूनच आपल्याला हे जे तोरण आहे तर हे सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. आता हे तोरण तुम्ही लावल्यानंतरनं हे तुम्हाला किती दिवसाने काढायचं आहे?
तर बघा, मंगळवारच्या दिवशी आपल्याला हे तोरण लावल्यानंतरनं पुढच्या सोमवारच्या दिवशी सकाळी तुम्हाला हे तोरण काढून घ्यायचं आहे आणि पुन्हा पुढच्या सोमवारी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पिंपळाची पुन्हा एकदा 9 पानं आणायची आहेत आणि मंगळवारच्या दिवशी तुम्हाला पुन्हा असं एक तोरण करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. एकूण तुम्हाला बघा 5 मंगळवार हा उपाय करायचा आहे. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला सेम सोमवारच्या दिवशी वृक्षापाशी जायचं, वृक्षाला जल अर्पण करायचं, त्याची 9 पानं तोडून तुम्हाला घरात आणून ठेवायची आहेत. ही पानं घरात ठेवल्याने आपल्या घरातील वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता ही देखील दूर होते आणि म्हणून संपूर्ण सोमवारच्या दिवशी रात्रभर हे पानं आपल्याला घरात ठेवायची असतात आणि यानंतर मंगळवारच्या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती त्याचा तोरण करून हे लावायचं आहे. आणि अगोदरची जी पानं आहेत जी तुम्ही लावलेली असणार आहे, जी सुकून जाणार आहेत, तर ती पानं तुम्हाला काढून निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे प्रत्येक मंगळवारी तुम्हाला नवीन पिंपळाच्या पानांचं तोरण जे आहे तर ते आपल्याला घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. पिंपळाच्या पानामध्ये वाईट शक्ती, करणी बाधा दूर करण्याची खूप जास्त शक्ती असते आणि जेव्हा आपण हे तोरण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा त्या खालूनच, त्या दरवाजामधूनच आपल्या घरामध्ये चांगली लोकं, वाईट लोकं, लक्ष्मी, अलक्ष्मी ती तिथून येत असते. आणि जेव्हा त्या तोरणाखालून आपल्या घरामध्ये व्यक्ती प्रवेश करतात तेव्हा वाईट व्यक्तींची नकारात्मकता जी आहे तर ती निघून जाते आणि आपल्या घरामध्ये अलक्ष्मीऐवजी लक्ष्मी प्रवेश करत असते. यामुळे एकूण आपल्याला 5 मंगळवार हा उपाय करायचा आहे. करून पहा, त्याचा अनुभव देखील तुम्हाला काही दिवसातच येईल. तुमच्या घरातील सर्व पैशांच्या आर्थिक अडचणी ज्या आहेत तर त्या देखील दूर होतील. जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, दुकान असेल तर तिथे देखील तुम्ही हे तोरण लावू शकता. यामुळे सुद्धा व्यवसायामध्ये वृद्धी होते आणि प्रगती होते. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट्स करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.